हुपरी शहरामध्ये मिळालेली चांदी प्रामाणिकपणे परत दिल्याने कौतुकाची थाप हुपरी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर येथील महावीर नगर येथील सुप्रसिद्ध मिस्त्री पांडुरंग मिस्त्री यांचे चिरंजीव अभिजित पांडुरंग हनंबर यांच्याकडे टू व्हीलर गाडी रिपेरीसाठी आली होती रिपेरी चा ती गाडी रिपेरी करताना त्या गाडीच्या डिग्गीमध्ये चांदीच्या लगडी असल्याचं त्यांना निदर्शनास आले त्यांनी ती चांदी मालकाची आहे त्यांना बोलून प्रामाणिकपणे परत केली त्यांच्या या प्रामाणिकपणाबद्दल शहरामधून कौतुक केले जात आहे यावेळी हुपरीचे उद्योजक मोहन उर्फ बंड सामाजिक कार्यकर्ते सुमित लोहार आदी लोक हजर होते प्रतिनिधी शहाबुद्दीन घोडू आज प्रामाणिकपणा काय प्रामाणिक हे जर सांगायचं झालं तर महारनगर मध्ये पॉड्रंग मिस्त्री यांचे चिरंजीव अभय यांनी आज त्यांच्या गॅरेज मध्ये गाडी कामाला आलेली आणि त्या गाडीमध्ये ह्या चार लगडी चांदीच्या होत्या आज तिने त्या ज्या मालकाच्या होत्या त्यांना बोलवून आज प्रामाणिकपणे परत दिलेले आहेत त्याबद्दल मी पांडुरंग मिस्त्री व त्यांचे चिरंजीव अभय पांडुरंग मिस्त्री यांचं मी हिस्ट्रीच्या वतीनं खरोखर अभिनंदन करतो आणि खरोखर या प प्रामाणिकपणाबद्दल त्यांच्या सर्व कुटुंबाला पण धन्यवाद देतो